अमर झाले. भगवान बाबांचे दर्शन मज झाले. बाबांनी घेऊनी समाधी आम्हा टाकिले वनी. रूप नाम भगवान ध्यान साठिले मनी. श्रावण वद्य पंचमीला अठराशे शहाण्णवला घाट सावरगावी सूर्योदय समयाला ओ हो हो माता कौतिका पिता तू बाजी पोटी रत्नाले उदयाला. दिवे देऊनी विभूती धन्य केले जगाला. गेले नाही ते अमर झाले. हो देता कीर्तनाची हाक गावोगावी जमती लोक. अंगी आसे ताल सूर सदा कीर्तनी तत्पर. ज्ञान देऊनी लोका देव केला सखा यात्रा भरे गडावरी. या दसऱ्याला भेटा बाबाला न्या मायेची शी दोरी. गेले नाही ते अमर झाले. कीर्तन अमर करतो माणसाला, कीर्तन मुक्त करतो माणसाला, कीर्तन जन्मोजन्मीचं सुख देतो माणसाला. आम्ही या कीर्तने अशा हरी कीर्तनाचा आपल्या गावामध्ये मोठा नामसोहळा सुरू आहे. दोन हजार चोवीसचा हा सप्ताह, त्यामध्ये आपण मला बोलावलं. मी समस्त गावकऱ्यांचे महाराज आपले मनापासून.